नजरेची ही किमया कशी वादळ उठले मनात, नजरेची ही किमया कशी वादळ उठले मनात, तुझ्यावर जीव जडून गेले कसे एका क्षणात. नजरेची ही किमया कशी वादळ उठले मनात, तुझ्यावर जीव जडून गेले कसे एका क्षणात. सर्वे काही मिळून गेले याच एका क्षणात, सर्वे काही मिळून गेले याच एका क्षणात. राणी तुलाच तर मी शोधत होतो चार चौघा जणात, राणी तुलाच तर मी शोधत होतो चार चौघा जणात. मित्रांनो, प्रेम ठरवून होत नसते, ते नकळतच होत असते. आणि एकदा काय प्रेम झालं की एकट्यात तिची आठवण काढणे, सतत तिचा विचार करणे, तिचा चेहरा नजरेसमोर आणणे आणि मनातल्या मनात हसणे, याची मजा काही औरच आहे. प्रेम झालं की जगात फक्त आणि फक्त एकटी तीच सुंदर. प्रेयसीच्या सौंदर्याचे वर्णन करताना उपमा कसे जुळून येतात, नक्की ऐका. सादर करतोय कविता. तुझ्या या चेहऱ्यावर सौंदर्याची कळी, तुझ्या या चेहऱ्यावर सौंदर्याची कळी, तुझ्या या चेहऱ्यावर सौंदर्याची कळी, बघू नको अशी जाईल माझा बळी. तुझ्या या चेहऱ्यावर सौंदर्याची कळी, बघू नको अशी जाईल माझा बळी. डोळ्यात तुझ्या उठता समुद्राच्या लाटा, डोळ्यात तुझ्या उठता समुद्राच्या लाटा, सामावीत जातो यात मी सुकुनी आपल्या वाटा. डोळ्यात तुझ्या उठता समुद्राच्या लाटा, सामावीत जातो यात मी सुकुनी आपल्या वाटा. रेशमी कुरळ्या केसांची गुंफलेली तुझी वेणी, रेशमी कुरळ्या केसांची गुंफलेली तुझी वेणी, सांगी अजिंठा की वेरूळची आहे लेणी, सांगी अजिंठा की वेरूळची आहे लेणी. ओठ आहेत तुझे की फुलांच्या आहेत पाकळ्या, ओठ आहेत तुझे की फुलांच्या आहेत पाकळ्या, खिसत जातात आपल्याकडे मनाला बांधून साकड्या. ओठ आहेत तुझे की फुलांच्या आहेत पाकळ्या, खिसत जातात आपल्याकडे मनाला बांधून साकड्या. उमटली आहे गालावर सूर्याची प्रखर लाली, उमटली आहे गालावर सूर्याची प्रखर लाली, गुलाबी याचे तेज मनावर बंधन घाली. उमटली आहे गालावर सूर्याची प्रखर लाली, गुलाबी याचे तेज मनावर बंधन घाली. तुझ्या या रूपावर मी झालो आहे फिदा, तुझ्या या रूपावर मी झालो आहे फिदा, येना आता मजकडे सर्वांना करून विदा, सर्वांना करून विदा. मित्रांनो, कविता आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासमोर परत लवकरात लवकर येणार एक नवीन शायरी कविता घेऊन. तो.